ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी धनंजय मुंडे यांना इशारा दिला होता, सांभाळून राहा, पण ऐकलं नाही. मंत्री धनंजय मुंडे आणि भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानंतर प्रकाश महाजन यांनी शास्त्री यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. महाजन म्हणाले, महिलांच्या बाबतीत वेगळा न्याय आणि पुरुषांच्या बाबतीत वेगळा न्याय का? गडावर राजकारण होणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा तुम्ही घेतली होती, पण असं काय घडलं की भीष्म प्रतिज्ञा तुम्हाला तोडावी लागली? श्रीकृष्णाने देखील अत्यंत प्रिय व्यक्ती म्हणजे अर्जुनासाठी शस्त्र हाती घेतलं. असं काही आहे का की तुमचा अत्यंत प्रिय कुणीतरी पडलाय आणि तुम्हाला शस्त्र हाती घ्यावं लागलं, असं म्हणत प्रकाश महाजन यांनी नामदेव शास्त्रींवर टीका केली. तसेच गोपीनाथ मुंडेंनी मृत्यूपूर्वी काही वर्ष अगोदर धनंजय मुंडेंना इशारा दिला, सांभाळून राहा, पण ऐकलं नाही, अशी आठवण देखील महाजन यांनी करून दिली. पुढे बोलताना महाजन म्हणाले, मीडिया ट्रायल करून एखाद्याला एवढं लक्ष कर करणं हे मला पटत नाही, पण या नैतिकतेतून त्यांची सुटका नाही हे देखील खरं आहे. जो भस्मासूर त्यांनी पोचला त्या भस्मासुराने तुमच्या डोक्यावर आता हात ठेवला आहे. मरण्याच्या काही वर्ष अगोदर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी इशारा दिला होता, सांभाळून राहा, पण ते त्यांनी ऐकलं नाही. नामदेव शास्त्री हे महंत आहेत, ज्ञानेश्वरीचे प्रचंड मोठे विद्वान आहेत, स्वतःच्या नावापुढे न्याय न्यायाचार्य लावतात. नामदेव शास्त्रींसारखे लोक राजकारणात येत असतील तर आम्हाला प्रचंड आनंद आहे, पण दोन हजार पंधराला पंकजासाठी बंद असलेल्या गडाचे दरवाजे दोन हजार पंचवीस मध्ये उघडले कसे, हा प्रश्न माझ्या मनात आहे. गडावर राजकारण करायचं नाही हे त्यांनी म्हटलेलं. राजकारणात आलाच आहात तर तुम्हाला फुलेही मिळतील, काटेही मिळतील, याची तयारी देखील त्यांनी करावी लागेल, अशी परखड शब्दात प्रकाश महाजन यांनी नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीवरती भाष्य केलं. संत भगवान बाबांवर जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांनी काय दिव्य दिव्य केलं होतं हे तरी लक्षात घ्या. तेवढी हिंमत आहे कुणाची? या गोष्टींचं वाईट वाटतं की न्याय हा दुर्लभ दुर्बलांसाठी नसतो, नारीसाठी नसतो, तर न्याय हा सबलासाठी असतो, पुरुषांसाठी असतो, हे आजच्या या घटनेतून दिसतं, अशा शब्दात नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडेंच्या भेटीवर प्रकाश महाजन यांनी परखड भाष्य केलेलं आहे.